यांचं मुडदा कुणास ठाऊक.
शेवंता, अगं बाई शेवंता, अगं जरा की कळशी.
आला. हा, नवा नव थांब जरा. अरे मेल्या नवा, एवढा उशीर काय करत होता त्या नदीवर?
अगं तुझं बरं आहे बाया. अगं पाणी भरून आणि धुन धुन माझ्या कमरेचा नुसता तुकडा पडलाय. अगं शेवंता, या पाणीच्या वाटेनं वर चढताना अगं एक माणूस का कानूस आहे. अगं मला तर वर चढताना नुसती बिहा वाट.
चिकन्या नवा, अरे ती तर साधी पाद आहे, तिथं कशा झालं घ्या.
हो.
मग
अगं ते तर आहे ग माझी चिमणे. अगं पण माझा हे शिंगार बघून गावातली टवार पोरं माझ्या मागे नुसती लागतात लाईन मारायला. ते बघ, ते बघ, त्यातलाच एक लांडगा कसा माझ्या मागे लागलाय.
होय, थांब, येऊ देस त्याला, त्याचा कसा मुर्दा बसवते.
हा.
थांब जरा. बाबा त्याला मी बघून घेते, तोपर्यंत तू स्वयंपाकाचं बघ. येऊ दे त्याला.
बरं बाया, मी जाते आता. तुझं तूच बघून घे, नाहीतर बसशील प्रेमाच्या जाळ्यात गुरफटून गुटरगु गुटरगु करत. आल, अगं आला की बघ की.
आला
हं. अव ग डोमकावळा आलाय.
हेच का त्यो?
वई.
जा जा, तू स्वयंपाकाचं बघ, मी बघून घेते याला.
बरं बाया, जाते मी.
ए कोण राहायचं मेल्या? नव, काय एवढी नजर लावली आहे? हा, तुला आया बहिणी कोण आहेत का नाही?
होय, मला सगळे आहेत आणि तुझ्यासारखी एक सुंदर प्रेयसी सुद्धा आहे.
काय म्हणलास? प्रियसी? अरे प्रियसी म्हणायला तुझ्या जीवाला काय हाड? तमाशातली बाय म्हणजे रस्त्यावर पडलेला पालपाचोळा वाटलं काय तुला?
नाही मीना, तू तमासगिरी नाहीस. तू तुझ्या राजेशला फसवू शकत नाहीस. अगं मीना, तू किती वेश बदललेस तरी मी फसणार नाही. माझे डोळे मला कधी धोका देणार नाहीत. तू माझी मीना आहेस, मीना.
अरे वेड्या माणसा, अरे ही जग फार मोठं आहे, यात पुष्कळ माणसं एकसारखे चेहऱ्याचे असतात. मी कोण तुझी मीना टिना नाही. तुझा काय तर गैरसमज झालाय.
नाही मीना, माझा गैरसमज झाला नाही, पण तू आज कशी कोड्यात बोलते हेच मला समजत नाही. मीना, आठवतं का तुला आपलं कॉलेजचं जीवन? अगं आपण कॉलेजच्या जीवनात कितीतरी प्रेमाचे लपंडाव खेळलो, बागडलो, एकमेकांना प्रीतीची वचनं दिली. मीना, तू इतक्या लवकर तुझ्या जीवाच्या सख्याला विसरशील असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. सांग मीना, हे सारं खोटं आहे म्हणून सांग.
अरे जा, हे सारं खोटं आहे.
विसरलीस? आपल्या प्राण सख्याला विसरलीस? खरं खरं सांग मीना, तू कोण आहेस? मीना, तू माझा अंत पाहू नकोस. खरं तू माझी मीना नाहीस? माझी शपथ आहे तुला. खरं बोल, नाहीतरी बाटलीतलं औषध घेऊन जीवच देतो तुझ्या प्रेमासाठी.
काय? थांब राजेश, हे असलं वाईट कृत्य करून तू तुझ्या जीवनाचा नाश करून घेऊ नकोस.
मला थांबवू नकोस मीना.
थांब राजेश. अरे, तुझ्या अशा वागण्यानं मी माझ्या जीवनात समाधान राहीन असं वाटतं तुला? राजेश, अरे खरंच खरंच मीच तुझी मीना आहे रे राजेश.
मीना, मीना, कित्येक दिवस हरवलेलं सुख आज मला पुन्हा मिळालंय.
राजेश, आपले जरी जुने प्रेम संबंध असले तरी तू मला वेळोवेळी भेटत जाऊ नकोस.
गाणं लावतोय काय? गाणं लावतोय.
तुला माहिती आहे ना मी या गावात कशासाठी आले ते? जोपर्यंत माझ्या आईच्या खुन्याचा मी तपास करीत नाही तोपर्यंत तोपर्यंत तू मला भेटायचं नाहीस. असं असं तुझ्याकडून वचन हवंय मला.
बस एवढंच, हे घे वचन.
खरंच राजू, तुझा विरह मला सहन होत नाही रे. पण मी तरी काय करू? माझा नाविलाज होतोय. तू समोर आलास, जीवनातली सगळी सुख दुःख मी एका क्षणात विसरून जाते आणि आणि तुझ्यावरील प्रेमाला नवीन पालवी फुटू लागते.
अगं मीना, तुझ्यावरील प्रेमामुळे मी इतका दिवाना झालो आहे की असं वाटतं तुझ्या आणि माझ्या एकांतात कधी दुरावा येऊ नये. या प्रीतीच्या प्रेमसागरात सतत डुबून राहून तारुण्याचा आस्वाद लुटावा.
खरंच राजेश?
होय.
खरंच तर मग.
खरंच मीना.
ये जीव लगा.